पुन्हा एकदा राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत वाजणार पिलीवचा डंका. 14 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट या कालावधीमध्ये अहमदाबाद येथे National Rifle Association of India आणि गुजरात रायफल असोसिएशन यांच्या विद्यमाने मिलिटरी रायफल क्लब कानपूरच्या शूटिंग रेंजवरती आठव्या पश्चिम राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये पिलीव येथील आर्यमान रायफल शूटिंग क्लबच्या तीन खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. यामधील पिलीव येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाचे खेळाडू वैष्णवी विश्वनाथ तांबे आणि सांगोला येथील विद्यामंदिर सांगोलामध्ये शिक्षण घेत असलेली किरण महेश राजमने या मुलींनी उत्कृष्ट कामगिरी करत डिसेंबर महिन्यामध्ये भोपाळ, मध्य प्रदेश येथील स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाच्या नेमबाजी सेंटरमध्ये होणाऱ्या 64व्या राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेकरिता पात्रता मिळवली. अहमदाबाद येथे 10 मीटर रायफल शूटिंग स्पर्धा 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या दरम्यान पार पडल्या. यावेळी महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, गोवा आणि दीव दमण या पाच राज्यातून सुमारे 900 खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. वैष्णवी आणि किरण या दोघींनीही लॉकडाऊन काळामध्ये आपल्या सरावामध्ये खंड पडू न देता तो कायम सुरूच ठेवला आणि उत्कृष्ट कामगिरी करत राष्ट्रीय स्पर्धेकरिता पात्रता मिळवली. त्यांच्या या यशामागे त्यांचा परिवार, ग्रामस्थ, सहकारी यांचे सहकार्य लाभले. या दोन्ही खेळाडू पिलीव येथील आर्यमान रायफल शूटिंग क्लबमध्ये सराव करत असून याआधीही 10 मीटर पिस्तूल प्रकारामध्ये दोन्ही खेळाडूंनी राष्ट्रीय स्पर्धेकरिता पात्रता मिळवली आहे. या सर्व खेळाडूंना प्रशिक्षक आकाश गुजरे यांचे मार्गदर्शन लाभले. तर यशस्वी खेळाडूंचे जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर, युवा नेते शिवराज पुकळे, संस्थेचे अध्यक्ष अनिल खटावकर, दोन्ही विद्यालयाचे मुख्याध्यापक, पत्रकार मित्र व ग्रामस्थ यांनी अभिनंदन केले.